नमस्कार, जय महाराष्ट्र. राहुल नार्वेकरांनी काही दिवसापूर्वी दिलेला निकाल हा सर्वच शिवसैनिकांच्या लागला जिव्हारी. शिवसैनिकांनी केला मोठा निर्धार, ठाकरेंना दिलं वचन. उद्धव साहेब काळजी करू नका, मातोश्रीचं वैभव पुन्हा आणू. शिवसैनिकांची पक्षप्रमुखांना घातली आर्तसाद. विरोधकांनी पक्षप्रमुख uddhav thakre यांना कात्रीत पकडण्याचा कितीही प्रयत्न केला तरी आपण ते होऊ देणार नाही, असे ठाकरेंच्या शिवसैनिकांचे वचन आहे. नार्वेकरांनी दिलेला निकाल हा संपूर्ण जनतेने पाहिलेला आहे आणि त्याचा परिणाम स्वरूप संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिकांचे जथ्थेच्या जथ्थे मातोश्रीवर पाहायला मिळत आहेत. ज्या शिवसेनेने लोकांना मोठं केलं, मंत्री केलं, मुख्यमंत्री बनवलं, त्या शिवसेनेमुळे तुम्हाला सरकारमध्ये स्थान मिळालं असलं तरी गद्दारी करण्याचं यश सर्व काळ टिकत नसतं, ते एक दिवस संपुष्टात येतं, अशा शब्दात शिवसैनिकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आपण मातोश्रीचं वैभव पुन्हा आणू असं जणू काही वचनच शिवसैनिकांनी उद्धव ठाकरेंना दिलं. धन्यवाद.